म्हसवड येथील अजिंक्य सांस्कृतिक मंडळ व सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इस्लामी राजकीय आणि धार्मिक आक्रमणामुळे आत्मविश्वास, आत्मसन्मान गमावलेल्या हिंदू समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या आधारावर उभं केलं आणि हिंदू साम्राज्याची पुनर्प्रतिष्ठापना केली. तो दिवस म्हणजे हिंदू साम्राज्य दिन होता. 9 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ज्यानं भारतात हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. हा ऐतिहासिक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला राज्याभिषेक सोहळा किंवा शिवराज्याभिषेक सोहळा असंही म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक ही ऐतिहासिक दृष्टीने महत्वाची घटना मानली जाते. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 रोजी स्वतःच राज्याभिषेक करून घेतला आणि एका सार्वभौम राज्याची घोषणा केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली आणि राज्याचं कारभार आणि पदे वाटून देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराजांचाही अभिषेक करण्यात आला. आज 9 जून रोजी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 या तिथीनुसार म्हसवड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी अजिंक्य सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते, सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते.